Hello friends, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे याची आयडिया तुम्हाला थोडीशी आलीच असेल. तर मग चला व्हिडिओ बघूयात की मी कोणती वस्तू मागवलेली आहे, त्याची काय प्राईज आहे, मी ती कुठून मागवलेली आहे, हे सगळं माहिती करून घेण्यासाठी व्हिडिओ नक्कीच पाहत राहा.
हॅलो एव्हरीवन, आम्ही विहानसाठी मल्टीपर्पज फोल्डेबल वॉर्डरोब मागवलं होतं फ्लिपकार्टवरून. तर ते आज आलेलं आहे सकाळी पार्सल आणि आता आपण त्याचं ओपनिंग करणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया. फर्स्ट त्याच्यासोबत एक पेपर भेटतो, त्याच्यावरती त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे वॉर्डरोब आहेत, फोल्डेबल वॉर्डरोब, ते त्यांनी दाखवलेलं आहे. आणि प्लस अपोजिट साईडला त्यांनी ते कसं असेंबल करायचं आहे ते पण दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर याचे पार्ट्स ओपन करू. हे काहीतरी कुपन भेटलेलं आहे. I think हे त्याचं कवर आहे. आता आपण हे असेंबल करून बघूया, त्याच्यासाठी फार वेळ लागणार आहे, तुम्ही नक्कीच बघत राहा. हे असे कप्पे भेटलेले आहेत आणि हे रॉड आहेत प्लास्टिकचे आणि ते आपल्याला याच्यामध्ये लावून घ्यायचे. तर मी आता सगळे रॉड पहिल्यांदा लावून घेते आणि त्याच्यानंतर सगळं एकमेकावरती ठेवून सेटअप करते. हे झालं एक.
सेटअप करत होते तेवढ्यात म्हटलं विहान कुठे गेला, बघायला गेले तर पाहते तर काय, विहान कुंडीतली माती काढून खेळत बसला होता.
इथं हाफ तरी वॉर्डरोब आमचं बनवून झालेलं आहे, बाकीचं हे असेंबल करतात ते. विहान तुझ्यासाठीच आहे ते बाबा. विहानची सारखी लुडबुड चालू आहे मध्ये मध्ये. विहान म्हणतो हे माझं वॉर्डरोब आहे, मला बघू द्या, मी करतो असेंबल. विहान तू करतो? विहान तबला आहे काय तो वाजवतोय? फायनली हे असेंबल करून झालेलं आहे आणि आता आपल्याला याला कव्हर घालायचं आहे. विहान साईडला ये. विहान,
सर्व बाजूला.
विहान, अशा प्रकारची ते दोरी दिलेली आहे, ते आपल्याला खालून बांधण्यासाठी दिली, म्हणजे ते पॅक होऊन जाईल त्याच्यासाठी. फायनली विहानचं वॉर्डरोब रेडी झालेलं आहे.
तुला आवडलं वॉर्डरोब? तुझं आहे का ते विहान? तुझं आहे विहान? ए बेबी. हे वॉर्डरोब आम्ही फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं. त्याला यायला 4 ते 5 दिवस गेले आणि हे अगदी स्वस्त, खिशाला परवडेल असे इमर्जन्सीमध्ये तुम्ही घेऊ शकता, कारण प्रत्येक ठिकाणी जे आपले वुडन वॉर्डरोब असतात ते कॅरी करणं शक्य नाही आहे, कारण की आपण सिटीत राहतो, घरं बदलतो, त्यावेळेस ते पॉसिबल होत नाही, कारण ते खूप हेवी असतं. हे अगदी लाईट वेट आहे आणि इझिली तुम्ही याला घरामध्ये कुठेही ठेवू शकता. अशा पद्धतीने विहानचं जे कपाट आहे ते मी अरेंज केलेलं आहे. तर आता बघूया आपण मी ते कसं अरेंज केलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा ते टॉपला मी त्याचे जे इसेन्शियल्स आहेत ते ठेवलेले आहे, म्हणजे त्याचे क्रीम, लोशन, काही त्याचे औषधं, त्याचे वाईप्स वगैरे तिथे ठेवून घेतलेले आहे, कारण की ती वरच्यावरती घ्यायला इझी होऊन जाईल. त्याच्यानंतर खाली आपण बघूया मी कसं अरेंज केलेलं आहे. इथे मी त्याचे डेली यूजचे कपडे ठेवलेले आहेत, त्याचे जे पॅन्ट्स वगैरे आहेत ते. त्याच्यानंतर इथे मी त्याचे शर्ट्स ठेवलेले आहेत, काही त्याचे नवीन ड्रेसेससुद्धा ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर याच्या खाली त्याचे जे फारसे कधी न लागणारे पण त्याच्या टोप्या वगैरे इथे ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर खाली इथे त्याचे सगळे सॉक्स आहेत आणि हे त्याचे बीब्स, हँकी वगैरे सगळं ठेवून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात लास्टच्या कप्प्यामध्ये मी त्याचे डायपर्स ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी त्याचं कपाट छानसं अरेंज करून घेतलेलं आहे आणि विहानला सुद्धा ते खूप आवडलेलं आहे. हो ना विहान, आवडलं तुला? Did you like it? आणि इथे साईडच्या कप्प्यामध्ये मी काय ठेवलं, मी त्याचे शूज ठेवलेले आहेत, शूज. आणि दुसऱ्या साईडलाही असंच काहीतरी ठेवून घेतलेलं आहे.
या फोल्डेबल कपाटाची प्राईस 780 समथिंग होती, पण नाईट सेलमध्ये ते मला 730 रुपयाला ते भेटलेलं आहे. आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून दिलेली आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.